आपल्या हक्काच्या आकारपडीत खंडाच्या जमिनी परत मिळाव्यात या मागणीसाठी आक्रमक झालेल्या 9 गावांमधील शेकडो शेतकऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. औरंगाबाद खंडपीठाने शेतकऱ्यांच्या बाजूने निकाल देऊनही जमिनी मिळत नसल्याने संतप्त शेतकऱ्यांनी शेती महामंडळाच्या हरेगाव मळा कार्यालयाबाहेर आंदोलन केले, ज्यानंतर Shrirampur शहर पोलिसांनी त्यांना स्थानबद्ध केले आहे. अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या या प्रश्नावर औरंगाबाद खंडपीठाने शेतकऱ्यांना दिलासा दिला होता. मात्र राज्य मंत्रिमंडळाने शेतकऱ्यांसंदर्भात घेतलेला सकारात्मक निर्णय मंजुरीसाठी राज्यपालांकडे प्रलंबित आहे. एकीकडे शासन दरबारी निर्णय रखडला असताना दुसरीकडे शेती महामंडळ याच जमिनी परस्पर कराराने खाजगी लोकांना देण्याच्या तयारीत असल्याचा गंभीर आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. या दुहेरी कोंडीमुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र असंतोष पसरला असून न्यायालयाने आमच्या बाजूने निर्णय दिला आहे, पण सरकार आणि महामंडळ आम्हाला आमच्याच जमिनींपासून वंचित ठेवत आहे. जोपर्यंत आमच्या हक्काची 1 इंच जमीन आम्हाला परत मिळत नाही तोपर्यंत आमचा लढा असाच सुरू राहील, असा इशारा आकारपडीत शेतकऱ्यांनी दिलाय.
खंडपीठाचा निर्णय झालेला असताना 8 आठवड्यात शासनाने या जमिनी परत कराव्यात असं शासनाला आदेश दिलेला असताना शासनाने शासन स्तरावर मंत्रिमंडळाची कॅबिनेट बैठक घेऊन त्याच्यात निर्णय घेऊन तो निर्णय आपले राज्यपाल महोदयांच्या याच्यासाठी सहीसाठी प्रलंबित आहे. आणि एवढा असताना देखील शेती महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी ह्या जमिनी आम्हाला कुठल्याही प्रकारचे फुटभर वाटप न करता हे शेती महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी त्या जमिनी साफसफाई करून त्या धनदांडग्या शेतकऱ्यांना करार पद्धतीनं द्यायचा असा घाट घातलेला आहे. आणि त्या घाट घातलेला असताना त्या साफसफाईचं काम चालू असताना आम्ही त्यांना विरोध करण्यासाठी ज्यावेळेस तिथं गेलो, आज तिथं पोलीस प्रोटेक्शन असल्यामुळं आम्हाला पोलिसांनी तिथून अटक करून Shrirampur शहर पोलीस स्टेशनमध्ये स्थानबद्ध केलेलं आहे आज.
काय मागणी?
आणि आमची अशी मागणी आहे की जोपर्यंत आमच्या जमिनी आम्हाला वाटप होत नाही तोपर्यंत या करार पद्धतीनं कोणालाही देऊ नये, हीच आमची प्रमुख मागणी आहे.
याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला आढावा.